ट्रोल करताय, तिला एकटी समजू नका, बस एवढंच बोला असं म्हणत होती मी. का तर माझ्या मुलींपर्यंत आले गलिच्छ, मी सांगू शकत नाही तुम्हाला, एवढं माझ्या मुलींना बोलण्यात येत होतं, भुजबळचे कार्यकर्ते बोलत होते. परंतु या बाबाचं वक्तव्य असं होतं की मी त्या बाईला सांगितलं नाही बोलायला, कुणी उठतोय आणि काय उगाच प्रसिद्धीसाठी काही करतोय, हे मी नाही बोलणार आहे. मला आरक्षण महत्वाचं आहे. हे मला माझ्या एका त्यांच्याही सहकार्याने आणि माझ्याही भावाने तिथल्या मला ऐकवलंय त्याचं बोलणं. आणि त्यावेळेला फार मनस्ताप झाला की अरे आज मी एवढं या माणसासाठी. आणि मग नंतर मला काही गोष्टी त्यांनी सांगितलं की ताई आम्हाला बऱ्याच दिवसांपासून असं वाटतं तुम्हाला सांगावं, शांत बसा, पण तुम्ही कोणाचं ऐकत नसता हे आम्हाला माहिती आहे. आणि मग त्यांनी मला म्हटलं हे माझ्याही लक्षात येत होतं, त्या गोष्टी माझ्याही लक्षात येत होत्या की अरे हे कुठेतरी चुकतंय, काहीतरी गडबड आहे. या
तुम्ही आता एक महिन्यानंतर समोर आले.
बरं,
मी त्यांना 1 ते 1.5 महिन्यापासून मी त्यांचा विरोध करते. मी आता नाही, मी माझा युट्यूब चॅनल असेल, माझा फेसबुक असेल, मी त्याच्यावर त्यांचा विरोध करते. मला ट्रोल करण्यात येतंय, मी रडती ढसाढसा, मी विषाची बाटली घेऊन सोशल मीडियाच्या पुढे बसतीये, फेसबुक पुढं, की मी विष पेल, मला ट्रोल करू नका, माझ्या लेकींना बोलू नका. मला उदयनराजेंच्या सहकाऱ्यांचे फोन येत आहेत, ताई उदयनराजेंना आम्ही तुम्हाला भेटण्याची तरतूद करतोय, तुम्ही इकडे या साताऱ्याला, म्हणजे लोकांचे तोंड गप्प होतील. आज छत्रपतींची गादी मला सपोर्ट करायला तयार आहे, परंतु हा माणूस फोन करून एक शब्द बोलत नाही हो. सहानुभूतीसाठी सुद्धा की कधी काळी या भगिनीने आपल्याला मदत केलेली आहे, खंबीरपणे आपल्यासाठी उभी राहिलेली आहे सोशल मीडियावर. नाही या माणसाचा मला फोन नाही आला किंवा याच्या सहकार्यांचा सुद्धा परत नाही फोन आला.
बरं, मुळात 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 प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणताय की तुम्ही एक महिन्यापूर्वी त्यांच्या बरोबर होतात. अनेक वेळा जरांगे असं बोललेले आहेत की मी स्वतः समाजाशी बोलतो, सहकाऱ्यांशी बोलतो आणि मगच निर्णय घेतो. मग असं काय झालं एक महिन्यानंतर किंवा एक महिन्यापूर्वी की त्यांनी तुमच्याशी बोलणं टाळलं किंवा समाजाशी ते बोलत नव्हते का, असा तुमचा आरोप?
नाही, अजिबात नाही. ते हे फक्त कॅमेऱ्यासमोर बोलण्यासाठी होतं. तिथल्या सहकाऱ्यांनी सगळ्यात महत्वाचं बारसकर महाराजांनी त्यांनी सांगितलं, तुम्ही सगळ्यांनी बघितलंय का? त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये, त्यांच्या बाईटमध्ये सांगितलंय की काहीही कुणालाही विश्वासात घेत नव्हते, ते फक्त एकच फोन यायचा आणि त्यालाच विश्वासात घ्यायचे आणि त्याला शरद पवाराचा असणार आहे, हो, कुणाचा असणार आहे तर मीच प्रामुख्याने बोलते, शरद पवाराचाच फोन त्या माणसाला चालू आहे. अख्खे आंदोलनात जे काही उभारले गेलेत ना, आंदोलनाचा खर्च जो काय आहे ना तो शरद पवारांनीच केलेला आहे. हे येईल कालांतराने. मला माहिती आहे खूप ट्रोल करण्यात येणार आहे मला याच्या अगोदर, आणि मला करताय, मला काही फरक पडत नाही त्या गोष्टीचा. मी सत्य मांडत असते, मांडत राहणार आणि मांडते. माझं तोंड कुणीही गप्प करू शकत नाही.
पण तुम्हाला असं का वाटतं की हा सगळा डाव जो आहे तो शरद पवारांनीच आखला गेला म्हणून?
तुमच्याकडे काय प्रूफ आहे का?
अहो दिसतंय उघड्या डोळ्याने, काय प्रूफ बारसकर महाराजांकडे. आणि सगळ्यात महत्वाचं, पहिलं तुम्हाला एक शब्द सांगते मी, तो विसरून जाईल आणि बोलते मी नंतर तुम्हाला काय वाटतं ते. कालची बाईट बघितली का तुम्ही जरांगे? जरांगे बघा, बारसकर महाराजांबद्दल जरांगे काय बोललाय, हे तर एक दोनच होते हो, अजून 10-15 येतील.
काय होतं माहिती का, करोडो मराठा समाज त्याच्यासोबत होता. कोण यांना अंगावर घेईल म्हणून लोक घाबरत होते. मला पण सल्ला देत होते काही मुलींकडे लक्ष द्या, सिंगल मदर आहे, जाऊ द्या, खूप गलिच्छ बोलल्या जात आहे, तुम्हाला मनस्ताप होतो, तुमच्या भावाला आता तुमची गरज आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. हे मला प्रामुख्याने समाजातले काही विद्वान व्यक्ती सांगत होते, अभ्यासू व्यक्ती सांगत होते, पण मी खरं बोलायला भीत नसते. असू दे, काय होईल ते होईल, मी शांत बसणार नाही. का बरं यांना काल सांगण्याची गरज पडली की 10-15 जण आजची येणार आहे बाहेर, कारण यांचे मत पटलेले नाहीत आणि फुटलेले आहेत सहकारी, आणि ते बाहेर येणार आहे हळूहळू, बाहेर 100% येणार आहे. राहिला विषय की तुम्हाला का वाटते, त्यावेळेला सर्व पक्षाचे आमदार, खासदार, पुढारी सगळे काही आजी आजी माजी सर्व त्यांना भेटायला गेले होते. यांनी कुठल्याही पक्षाच्या नेत्याला एवढं आवर्जून, एवढं म्हणजे नाही का आत्मीयतेने कुणालाच उत्तर दिलं नाही किंवा यांची भाषा होती अरे रवीची भाषा, बरोबर. परंतु शरद पवार गेल्यानंतर शरद पवार ज्या वेळेला बोलले नाही का ना कॉन्फरन्समध्ये, मला उत्तर दिलं नाही, राज ठाकरे पण बोलले होते, राज ठाकरे पण तसंच नाही बोलले बरं. मी कुठल्या पक्षाची नाही, पुन्हा एकदा सांगते, फक्त मी जे बघितलं त्याच्यावर बोलते. हे यांचं वक्तव्य जे होतं ना, बाबा हो, साहेबाचे पाहिजे ना, साहेबाची एनर्जी दिसली का तुला, बाकीच्यांना एनर्जी नव्हती, म्हणजे हे कुठेतरी लक्षात येत होतं, परंतु असं वाटायचं मराठ्यांना आरक्षण भेटतंय ना, मरू दे जाऊ दे, या गोष्टीकडे कानाडोळा करू, असं नाही लक्षात येत नव्हतं. लक्षात येत होतं, परंतु जर फुटल्या गेलो तर नको. एक तर मराठा एवढ्या वर्षानंतर एकत्र आला होता, एवढ्या वर्षानंतर एकत्र आले होते, कुठेतरी एकमत झालं होतं, आणि आता नाही फुटायचे आपल्याला, मरू दे जाऊ दे असं म्हणून तोपर्यंत त्यांच्या सोबतच होतो मी. पण ज्या वेळेला काही गोष्टी लक्षात आल्या की हा माणूस फक्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर ज्या वेळेला गुन्हे दाखल होतात, अंतरावली सराटीमध्ये दगडफेक करणाऱ्या ज्याच्या घरामध्ये जिवंत काडतूस सापडले, त्याच वेळेला याचा उद्रेक बाहेर निघाला, आमच्या कार्यकर्त्यांना अटक करायची. फक्त तेच राष्ट्रवादी शरद पवारांच्या गटाचेच तिथे कार्यकर्ते आहेत का? पुण्यामध्ये जरा बघितले बॅनर कुणी लावलेले होते? राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी. बरं, या माणसाचा मला याच्यावर जायचं नाही, हिंदू मुस्लिम वगैरे मला याच्यावर जायचं नाही, पण मला मात्र माझ्या छत्रपतींची शिकवण आहे आणि मला ती मांडायची. छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना, हिंदवी स्वराज्याची स्थापना पुण्यामध्ये केली. या माणसाने पण इथं आल्यावर यांचं स्वागत झालं. यांचं स्वागत कुठं झालं बघितलं असेल मीडियावाल्यांनी? यांचं स्वागत कुठं, त्या काय मस्जिद होती का काय होतं, दर्गा काय होतं, तिथं यांचं स्वागत झालं. टोपी घालून हे अख्खं पुन्हा फिरलेत. काय बाकीचे देव मंदिरं काय बंद होते का यांच्यासाठी? का बरं तिथंच गेले मग? का नाही? कारण शरद पवार त्यांचा भक्त आहे ना, हा पण त्यांचाच भक्त आहे. जे शरद पवाराला पाहिजे तेच या माणसाने केलेलं आहे. प्रामुख्याने या सगळ्या
तुमचं असं थेट म्हणणं आहे का की मनोज जरांगे जे बोलतात, त्यांची जी भूमिका आहे तर याच्या मागे खरा सूत्रधार कोणी आहे?
शरद पवार स्पष्टपणे सांगतो, त्याच्या मागं फक्त कारण शरद पवाराचा पक्ष संपलेला आहे. शरद पवाराला आता मनोज जरांगेच्या माध्यमातून वोट बँक तयार करायची आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा काही राडा, हा सगळा काही गोंधळ किंवा हे काय त्यांनी जे नाटक खोतांड केलंय हे सगळं शरद पवार याच्या पाठीमागची जे काय त्याला सुरक्षा चक्र प्रदान केलेलं आहे ते शरद पवार. आणि शरद पवार सांगेल तसंच तो माणूस वागतो, कुणाचंही मत घेत नाही.
बरं, तुम्ही जर शरद पवारांवर आरोप करताय तर दुसऱ्या बाजूला सरकारने त्यांना एक आश्वासन दिलं होतं, मुख्यमंत्री त्यांना स्वतः भेटले होते, याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं? आता आरक्षण तर दिलं होतं, 10% आरक्षण दिलेलं आहे, तरी सुद्धा जरांगे त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे.
मला सांगा ना, स्वतंत्र आरक्षण मिळालं काय वावगं काय याच्यामध्ये? स्वतंत्र आरक्षण मिळालंय, कशाला कुणाच्या ताटातलं घेताय? मागणी काय होती? आरक्षण मिळावं, मिळालं ना, अडचण काय आहे मग आता? अरे हे शेंबड्या लेकरालाही कळेल, आरक्षण मिळालंय, स्वतंत्र आरक्षण मिळालंय, टिकणारं आरक्षण मिळालंय. बरं, आता बऱ्याच काय ना लय तज्ञ बोलताय की टिकणार नाही. का नाही टिकणार बाबा? फक्त महाराष्ट्रालाच लागू केलंय का 50%च्या वर? 22 राज्यांना 50%च्या वर आरक्षण लागू झालेलं आहे आणि ते टिकलेलं आहे, घटनाबाह्य आहे, मग आपलं का टिकणार नाही? म्हणजे काय सगळं मिळून सुद्धा गोंधळ घालायचा, कारण येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये हे सगळं काहीतरी माजवण करायचंय बघ, कारण शरद पवारांचा पक्ष संपलेला आहे आणि शरद पवार हा माणूस उभा केलेला आहे, कारण हा सगळ्यांना शिव्या घालतोय, पण शरद पवाराला कधीच चुकीचं बोलत नाही. अरे त्याच्यामुळेच तर आतापर्यंत आम्हाला आरक्षण भेटलं नाही ना. आरक्षणाचा मारेकरीच तो माणूस आहे, का बरं तू त्याला बोलत नाहीये? का त्याच्या विरोधात एकही शब्द हा माणूस काढत नाहीये? का नाही काढत?
ठीक आहे, येस.
ठीक आहे, चला.
हा, थोडं शॉर्ट घेऊन थांब.
मराठ्यांना मराठा म्हणून ओपन म्हणूनच तर स्वतंत्र आरक्षण मिळालं. काय तरी.